औद्योगिक वसाहत आटगाव इथल्या पडीत जागेत शेळ्या चरण्यासाठी घेऊन गेल्या असता जळालेल्या टाकाऊ राख सदृश असलेल्या ढिगाऱ्यात बकऱ्या चरण्यासाठी गेल्या असता एक शेळी जागेवर जळून मृत झाली आणि दोन शेळ्या गंभीर जखमी झाल्यात. या घटनेची माहिती दिल्ली येथे सुरू असलेल्या संसदेच्या अंतरिम अर्थसंकल्पीय अधिवेशनात असलेल्या केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांना कळताच त्यांनी त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांना घटनास्थळी जाऊन परिस्थिती पाहणी करण्याच्या सूचना दिल्या. या अनुषंगाने या घटनेची घटनास्थळी जाऊन कापसे यांनी परिस्थितीची पाहणी केली. पीडित कुटुंबाचं सांत्वन करून आर्थिक मदतीचा हात दिलाय. त्याचबरोबर दोषी कंपनीवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेशही दिलेत. याप्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती, भाजपचे शहापूर तालुका सरचिटणीस तुकाराम भाकरे, भाजपाचे मदन विशे, रवींद्र घरत, गुरुनाथ गोळे, शांताराम देसले, सुधीर शेलार, महिला आघाडीच्या राजश्री घाटाळ, रवींद्र वेखंडे, तुषार हरड, कल्पेश गोडे या भाजप पदाधिकाऱ्यांसह दोन्ही जिल्हा परिषद गटातील बूथ प्रमुख उपस्थित होते.
आवरे ग्रामपंचायत अंतर्गत शहापूर तालुक्यातील काठीचा पाडा येथे काल एक दुर्दैवी घटना घडली होती. इथला ग्रामीण तरुण हा आपल्या शेळ्या पाला चरायसाठी गेला होता आणि तिथे 2-3 कंपन्या आहेत प्लॅस्टिकच्या, त्या कंपनीने तिथं काही केमिकल टाकलं होतं आणि त्याच्या दोन बकऱ्या त्या केमिकलमध्ये गेल्या, म्हणून तो तो काढायला गेला, तो बकऱ्या तर पूर्णपणे हे झाल्या जाऊन याचेसुद्धा दोन्ही पाय गेले. ही घटना केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे आता अंतरिम बजेटच्या कार्यक्रम, अंतरिम बजेट असल्यामुळे दिल्लीला असले, पण त्यांना कळताच त्यांनी तातडीने आम्हाला सूचना केल्या की तातडीने त्या गावात जा, त्यांना भेटा, त्यांच्या कुटुंबाला भेटा, त्यांचं सांत्वन करा आणि त्यांना काय आपल्याला मदत करता येईल ती करा. तर मी कपिल पाटील फाउंडेशनतर्फे तात्पुरते त्यांना औषध उपचार करण्यासाठी एक तात्पुरती एक मदत करत आहे, तर त्यांनी ती स्वीकारावी. नंतर भविष्यातसुद्धा त्यांना सगळ्या प्रकारची मदत आम्ही करू, कंपनीशी बोलून घेऊ, साहेबांकडे त्यांना हे करू आणि त्यांना जे सहकार्य करता येईल आमच्यातर्फे तेवढं करण्याचे प्रयत्न करू.
Manohar Patole, Star Maharashtra News, Thane. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.